संगमनेर सेवा समितीवर प्रेम करणारे सर्व बंधू आणि भगिनी, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक नेते आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपालिकेने आजपर्यंत कारभार केला ते आदरणीय डॉक्टर सुधीरजी तांबे, त्याचबरोबर दुर्गाताई तांबे, संगमनेरचे दोन वेळा ज्यांनी नगराध्यक्षपद भूषवलं ते ज्येष्ठ नेते दिलीपरावजी पुंड, विश्वासरावजी मुर्तडक, पगडाल सर, डॉक्टर जयश्रीताई थोरात, रणजितसिंह देशमुख, ज्यांनी या सगळ्या संगमनेर सेवा समितीला पाठिंबा देऊन राजकीय जोडे बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे या आमच्या आव्हानाला साथ दिली ते वंचित बहुजन आघाडीचे अजितजी वोरा, शिवसेनेचे शहर प्रमुख पप्पू कानकाटे, अशोक सातपुते, भाऊसाहेब वाकचौरे, भाऊसाहेब हसे, उपस्थित सगळेच व्यासपीठावरील मान्यवर, सगळ्यांचा नामोल्लेख करणं शक्य आहे परंतु उशीर झालेला आहे. खरं तर संगमनेर सेवा समितीला ज्या पद्धतीचा प्रतिसाद संगमनेरकरांच्या वतीने मिळालाय त्याबद्दल सर्वप्रथम मी सगळ्या संगमनेरकरांचा हात जोडून आभार मानतो. ज्यावेळेस संगमनेरकरांच्या राजकीय विचारांच्या पलीकडे जाऊन संगमनेरकर म्हणून एकत्र यावं हा विचार आमच्या मनामध्ये आला, तेव्हा आमच्या मनामध्ये शंका होती की अशा पद्धतीचा प्रयोग कशा पद्धतीने चालेल. पण मागच्या 20-25 दिवसात आम्ही पाहतोय की सगळ्या पक्षांचे लोक असतील, सगळ्या जाती धर्माचे लोक असतील, ज्यांना ज्यांना या संगमनेरची चिंता लागलेली आहे ते सगळेजण या व्यासपीठावर आज उपस्थित आहेत आणि या झेंड्याखाली एकत्र आलेले आहेत. संगमनेर सेवा समिती ही पुढच्या 5 वर्षामध्ये संगमनेरकरांची सेवा करण्यासाठी स्थापन करण्यात आलेली एक आघाडी आहे आणि त्याची आज ही प्रचंड अशी मोठी सभा आज या लक्ष्मी रोडवर होत आहे, ज्याला आपण पूर्वी कॉलेज रोड म्हणायचो. आदरणीय थोरात साहेबांच्या माध्यमातून एखाद्या महानगराला शोभावा असा रस्ता आपण केला आणि आज त्याला नाव आपण लक्ष्मी रोड दिलेला आहे.
सर्वप्रथम मी संगमनेर शहराच्या आणि या केसेकर कॉम्प्लेक्स असेल, मार्केट यार्ड असेल, इथल्या सगळ्या व्यापारी बांधवांची माफी मागणार आहे की आमच्यामुळे तुम्हाला त्रास झालेला आहे. ही सभा इथं घेतल्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले, ट्रॅफिकची अडचण झाली, तुमच्या व्यवसायावर देखील परिणाम झाला असेल. पण ही वेळ आमच्यावर यासाठी आली कारण संगमनेर शहरात एकाही ठिकाणी सभेची परवानगी आम्हाला दिली गेली नाही. सगळीकडच्या सभेच्या परवानग्या प्रशासनाने आम्हाला नाकारल्या, आम्हाला नाईलाजास्तव या ठिकाणी सभा घ्यावा लागत आहे. पण मी तुम्हाला आज वचन देतो की ही निवडणूक नगरपालिकेची शेवटची निवडणूक, याच्यानंतर ना संगमनेर शहरात अनधिकृत फ्लेक्स लागेल, ना रस्त्यावर कोणता कार्यक्रम होईल. कोणताही सार्वजनिक कार्यक्रम करायचा असेल त्यांनी जाणता राजा मैदानावर जावं किंवा मालपाणी लॉन्जमध्ये जावं किंवा अन्य कुठेतरी मैदानावर जावं, परंतु रस्त्यावर सार्वजनिक कार्यक्रम होणार नाही आणि अनधिकृत फ्लेक्स देखील आम्ही कोणाचे लागू देणार नाही. ते आमचे असले तरी आम्हीच पहिले काढणार. मित्रांनो, संगमनेरमध्ये मागच्या काळामध्ये काय काय कामं झाले सांगितलं. पाण्याच्या प्रश्नाच्या बाबतीत देखील इथं चर्चा झाली. काल आदरणीय एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी आले होते. शिंदे साहेबांना ज्यांनी कोणी कानात माहिती सांगत होते त्यांनी सांगितलं असेल कदाचित, म्हणूनच शिंदे साहेब म्हणाले की इथे टँकर चालू आहेत का, आणि खालून लोकांनी आवाज दिला नाही. अरे ज्या शहराला धरण अख्खा आमच्यासाठी उपलब्ध आहे तिथं टँकरची आम्हाला काय गरज आहे? आमदार बाळासाहेब थोरात ज्यावेळेस पाटबंधारे राज्यमंत्री झाले, निळवंडे धरणामध्ये पाईपलाईन टाकण्याचा प्रसंग आला. निळवंडे धरणामध्ये धरणाच्या आत तो पाईप अशा पद्धतीने टाकला आणि त्याचा कॉक कुठे आहे माहितीये का? त्याचा कॉक आपल्या पंपिंग स्टेशनला आहे. आम्ही इथं कॉक सोडतो आणि धरणातून 38 किलोमीटर पाणी विना विजेचा विना मोटरीचं संगमनेर शहरामध्ये येतं. ते फिल्ट्रेशन प्लांटमध्ये जातं. जो फिल्ट्रेशन प्लांट 1992-93 साली डॉक्टर सुधीर तांबे नगराध्यक्ष असताना झालेला फिल्ट्रेशन प्लांट आहे. विरोधकांनी काल सांगितलं का 30 कोटी रुपये आम्ही फिल्ट्रेशन प्लांटसाठी मागितलेले आहे. अहो, आमच्याकडे ऑलरेडी फिल्ट्रेशन प्लांट 35 वर्ष आधी झालेला आहे.
आणि 100 TDS पाणी आपल्याला प्यायला मिळतंय, 50 ते 150 TDS पाणी. RO ची गरज नाहीये संगमनेरात, RO फिल्टरची गरज नाहीये. आपली मानसिकता झालेली, आपल्याला फिल्टरचं पाणी प्यायची सवय लागलेली. फिल्टर बंद करून पहा, कोणालाही त्रास होणार नाही. इतकं शुद्ध पाणी आज संगमनेरात, महाराष्ट्रात कुठे नाही इतकं शुद्ध पाणी संगमनेर शहरामध्ये मिळतंय. अहो, दुसऱ्या नगरपालिकांच्या निवडणुकामध्ये आपल्या संगमनेरच्या पाण्याच्या प्रश्नाची चर्चा चालली आहे. आता आम्हाला खऱ्या अर्थाने मी गावात फिरत असताना, घरोघर फिरत असताना लोक म्हणतायत पाणी जास्त झालंय, पाण्याचं व्यवस्थापन करा, लोक रस्त्यावर पाणी सोडायला लागलेत. आणि म्हणून नगरपालिकेत निवडून आल्यानंतर पहिलं काम जर कोणतं करायचं असेल तर पाण्याचं व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने करायचंय. आणि एकाच वेळी संगमनेर शहरात संपूर्ण शहराला पाणी पुरवठा होईल अशा पद्धतीचं व्यवस्थापन करायचंय. कुठं सकाळी 7:30ला, कुठं संध्याकाळी, कुठं दुपारी, कुठं रात्रीचे 2 वाजता असं होणार नाही. सगळ्यांना एकाच वेळी पाण्याची व्यवस्था केली जाईल अशा पद्धतीचं व्यवस्थापन आपल्याला करायचं. आपल्याकडे मुबलक आहे, त्याचं व्यवस्थापन आपल्याला चांगल्या पद्धतीने करायचंय. खरं तर असे थोरात असतील आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून खूप कामं मागच्या काळामध्ये झालेली आहेत. पण काल विरोधकांची सभा झाली आणि अनेक प्रकारच्या टीका त्या सभेमध्ये केल्या गेल्या. काल एक टायगर पण आले होते. ते टायगर आले आणि ते म्हणाले की टायगर आणि लायनच्या भांडणामध्ये टायगर जिंकत असतो. मला तुम्हाला सांगायचंय, टायगर हा एकटाच चालत असतो आणि सिंह जो आहे तो सगळ्यांना घेऊन चालत असतो. सिंह हा जंगलचा राजा आहे. सिंह सगळ्यांना बरोबर घेऊन चालत असतो, तो एकटा चालण्यासारखा स्वार्थी प्राणी नाही. ते म्हणले की मी रोज रोज येऊन भाषण करायला काय कपिल शर्मा आहे काय?
ओ मुन्ना भाई MBBS है.
मी म्हणलं कपिल शर्मा म्हणजे करमणूक असते.
मला असं वाटतं की राजकीय कार्यकर्त्याचं भाषण हे मुद्द्यावर असलं पाहिजे, ते लोकांच्या करमणुकीसाठी असता कामा नये. म्हणून माझी विनंती आहे सगळ्यांना, विरोधी पक्षाच्या नेत्यांना आणि पदाधिकाऱ्यांना, की उगाच मनात आलं म्हणून काही टीका टिप्पण्या करायचं बंद करा. शिवसेनेचे शहर प्रमुख आहे, त्यांनी माझ्याबद्दल एक बातमी छापली की म्हाळुंगीच्या पुलाला सत्यजित तांबेंमुळे उशीर झाला. मी त्यांना 10 कोटीचा आबरू नुकसानीचा दावा पाठवला, नोटीस पाठवली. आज या गोष्टीला 15 दिवस झाले, पण आजपर्यंत मला उत्तर आलेलं नाही की तुम्ही कशा पद्धतीने चुकीचे आहे. कालचं भाषण ऐकल्यानंतर तर 5-25 नोटिसा पाठवाव्या अशा प्रकारचं भाषण होतं. सहज म्हणून तुम्हाला सांगतो, 24 ऑगस्ट 2025 ला देखील विजयी सभेसाठी आदरणीय एकनाथ शिंदे साहेब संगमनेरामध्ये आले होते. युट्यूबला जाऊन त्यांचं त्यावेळेसचं भाषण ऐका आणि कालचं भाषण ऐका. शिंदे साहेब तेव्हाही म्हणाले, संगमनेर नगरपालिकेत भ्रष्टाचार झालेला आहे, आम्ही चौकशी करणार. 3 महिने झाले, चौकशी काही झाली नाही. त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं, 30 कोटी रुपये आम्ही जलशुद्धीकरण प्रकल्पासाठी देणार. 3 महिने झाले, कुठलाही प्रकल्प आलेला नाही. आणि ज्या कामासाठी मी शिंदे साहेबांचा प्रचंड आदर करतो, त्यांनी मला आजपर्यंत प्रचंड मदत केलेली आहे. ते मुख्यमंत्री असताना, नगर विकास मंत्री असताना त्यांनी मला मागच्या 2.5 वर्षाच्या आमदारकीत 50 कोटी रुपयाचा निधी त्यांनी मला दिलेला आहे. त्याच्यामुळे मी त्यांना काही बोलणार नाही. त्यांना जे कानात उभं राहून राहून सांगत होते ना, तांबेंवर बोला, तांबेंवर बोला, हे त्यांना सांगत होते. शिंदे साहेबांना 2 फोन लावायला लावले. एक फोन त्यांनी लावला MIDC साठी. संगमनेरला MIDC व्हावी म्हणून त्यांनी उदय सामंत जे आहेत मंत्री, त्यांना फोन लावला आणि सांगितलं की 2 महिन्यामध्ये MIDCचं आम्ही नोटिफिकेशन काढू. आता निवडणूक प्रचार आहे, सगळ्या गोष्टी बोलावं लागतात. संगमनेरमध्ये MIDC का झाली नाही आजपर्यंत अनेक लोक प्रश्न विचारतात. मला आपल्याला विनम्रपणे सांगायचंय, MIDC करायची असेल तर त्याच्यासाठी पहिलं लागतं पाणी.
प्रत्येक धरणामध्ये, प्रत्येक नदीच्या पाण्यावर, प्रत्येक तलाव जिथं जिथं सरकारी मालकीचा तलाव आहे त्याच्यात 3 प्रकारचे पाण्याचे आरक्षण असतात. एक पिण्याचं पाणी, दुसरं शेतीसाठी पाणी आणि औद्योगिक पाणी म्हणजे MIDCचं पाणी. औद्योगिक पाणी हे कुठेही 10% जास्त रिझर्व्ह करता येत नाही. भंडारदरा धरणाचं, निळवंडे धरणाचं औद्योगिक पाण्याचा कोटा केव्हा संपलेला आहे. ते पाणी नसल्यामुळं आपल्याकडे MIDC होऊ शकत नाही, हे तांत्रिक कारण आहे. आज आपल्याकडे कुठंतरी पाणी आता पोहोचायला लागलेलं आहे आणि म्हणून 7/4/2025 ला म्हणजे आजपासून 8 महिने आधी मी स्वतः उदय सामंतांना पत्र लिहिलं की अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागात महाराष्ट्र राज्य औद्योगिक महामंडळाच्या वतीने औद्योगिक वसाहत स्थापन करण्याबाबत साहेबांनी, आदरणीय उदय सामंत साहेबांनी त्याच्यावर तातडीने कार्यवाही करावी असा शेरा मारला आणि मला सांगितलं पाहिजे की 26/9/2025 ला MIDCचे गणेश राठोड नावाचे प्रादेशिक अधिकारी अहिल्यानगर यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहिलं की संदर्भ आहे माननीय आमदार सत्यजित तांबे विधान परिषद सदस्य महाराष्ट्र राज्य यांचे पत्र क्रमांक A 302/2025 दिनांक 7/4/2025 रोजी माननीय उद्योग मंत्री महाराष्ट्र राज्य यांनी शेरा मारलेले पत्र आणि त्याच्यानंतरचे सगळे उल्लेख आहेत. हे पत्र त्यांनी दिलं आणि 26/9/2025 ला संगमनेरच्या साकूर भागामध्ये MIDC स्थापन होण्याच्या दृष्टीने तिथं सर्वे करायचं काम देखील चालू झालं आणि ते चालू झाल्यानंतर हे कळालं आणि कळाल्यानंतर काल इथं सांगितलं की 2 महिन्यामध्ये आम्ही MIDC करणार आहे. साहेबांनी फोन लावला तर कदाचित शिंदे साहेबांना माहिती नसेल. दुसरा फोन शिंदे साहेबांना लावला, बरं ते जाऊ द्या. MIDCचं दुसरं पत्र 13/11/2025 ला परत आलं मला. संदर्भ माझंच नाव आहे, दुसरं कोणत्या आमदाराचं नाव नाही. हे पत्र देखील मी तुम्हाला पाठवणार आहे आणि त्याचा अहवाल चाकूरचा तयार झाला. दुसरा फोन साहेबांनी लावला आरोग्य मंत्र्यांना. आरोग्य मंत्र्यांना सांगितलं की संगमनेरचं कॉटेज हॉस्पिटल जे आहे ते बंद झालेलं आहे आणि म्हणून तिथं महिला हॉस्पिटल 100 खाटांचं तयार करण्याचा निर्णयासाठी प्रकाश आंबेडकर साहेबांना फोन लावला.
प्रकाश आबिटकर साहेबांनी सांगितलं, साहेब मंजूर करून टाकतो. इकडं टाळ्यांचा गजर झाला आणि सगळ्यांनी सांगितलं, सगळ्या विरोधकांनी आजपासून चालू केलं का 100 खाटांचा दवाखाना आपल्या इथं आता कॉटेजच्या जागी मंजूर झाला. आता ह्या दवाखान्याचा इतिहास तुम्हाला सांगतो. 28 जानेवारी 2020 ला महसूल मंत्री असताना बाळासाहेब थोरात साहेबांनी पत्र लिहिलं. कोणाला लिहिलं? सार्वजनिक आरोग्य मंत्री राजेश टोपेंना, की संगमनेर नगरपालिकेच्या परिस्थितीमध्ये जागेमध्ये नागरिकांची दवाखाना नसल्यामुळे मोठी गैरसोय होत आहे. कुटीर रुग्णालयाची इमारत सुस्थितीत असून रुग्णालयाचे नूतनीकरण व परिसराचे सुशोभीकरण करण्यात आले आहे. त्यामुळे त्या ठिकाणी एक महिला रुग्णालय मंजूर व्हावे. त्याची बैठक झाली. त्याची बैठक झाल्यानंतर किती तारखेला बैठक झाली ती? ती बैठक झाली 8 डिसेंबर 2020 ला, म्हणजे आजपासून 5 वर्ष आधी. त्या बैठकीमध्ये संगमनेर नगर परिषदेच्या कॉटेज रुग्णालयात शासकीय महिला रुग्णालय सुरू करण्याबाबत आवश्यक जागेची तपासणी करून त्या ठिकाणी किती खाटांचे महिला रुग्णालय स्थापन करता येईल याबाबतचा प्रस्ताव तयार करून शासनाची मान्यतेसाठी सादर करण्यात यावा. त्याचबरोबर विशेष बाब म्हणून या रुग्णालयास मान्यता देण्यात येत आहे. महिला रुग्णालयाची मान्यता कधी? 2020 ला. दुर्दैवाने त्याच्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार गेलं, साहेबांचं मंत्रीपद गेलं, त्याचा पाठपुरावा करायचं खरी जबाबदारी विरोधकांची झाली, कारण त्यांच्या विचाराचं सरकार आलं होतं. मात्र त्यांनी ते केलं नाही. आणि म्हणून हे दोन्ही जे फोन साहेबांनी, शिंदे साहेबांनी लावले, मला अतिशय विनम्रपणे शिंदे साहेबांना सांगायचंय की साहेब, हे दोन्ही कामं जे आहेत ते यापूर्वीच मार्गी लागलेले होते, मात्र ते थोडेसे अजून गतिमान व्हावे यासाठी निश्चित आपण आपल्या मंत्र्यांना सूचना कराव्या आणि लवकरात लवकर हे दोन्ही कामं जे आहेत ते मंजूर करून द्यावे, अशी माझी, म्हणजे मंजूर झालेले आहेत त्याची आता कारवाई चालू करावी. खरं तर कालची सभा म्हणजे मी अतिशय आनंद घेत होतो कालच्या सभेचा. इथं काल सांगितलं की एकनाथ शिंदे साहेबांना सांगितलं की तुम्ही संगमनेर, नाशिक पुणे रेल्वे संगमनेरहून गेली पाहिजे. थोरात साहेब मंत्री होते, सर्वे झाला, नाशिक पुणे रेल्वेचा सर्वे झाला. सिन्नर, संगमनेर, नारायणगाव, खेड, मंचर, चाकण करत संगमनेर पुण्याला ती रेल्वे जाणार होती. हाय स्पीडची रेल्वे होती. इथून 1 तासामध्ये पुण्याला माणूस पोहोचणार होता, अर्ध्या तासामध्ये तो माणूस नाशिकला पोहोचणार होता. भूसंपादनाची प्रक्रिया झाली, 300 कोटी रुपये मंजूर झाले, 300 कोटी रुपये दिले शेतकऱ्यांना. आजही संगमनेर तालुक्यातल्या अनेक शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर नाशिक पुणे रेल्वेचं इतर हक्कामध्ये नाव आहे.
मग नंतर अचानक तो रेल्वे मार्ग शिर्डी मार्गे गेला. शिंदे साहेबांनी काल सांगितलं की त्या कामासाठी आम्ही आदरणीय पंतप्रधान मोदीजी किंवा अमित शहा साहेबांना भेटणार आणि हा संगमनेर मार्गेच झाला पाहिजे आणि विनंती करणार. साहेब, हा प्रश्न मोदी साहेबांना किंवा अमित शहा साहेबांना भेटण्याची आवश्यकता नाही. यासाठी फक्त आमच्या शेजारच्यांना समजून सांगणं गरजेचं आहे का तो संगमनेरहून गेला पाहिजे, कारण तो रस्ता, ती रेल्वे हे त्यांनी पळवलेली आहे आणि त्यांनी ती शिर्डीला नेलेली आहे. कालची सभा म्हणजे मी अतिशय आनंद घेत होतो कालच्या सभेचा. इथं काल सांगितलं की एकनाथ शिंदे साहेबांना सांगितलं की तुम्ही संगमनेर नाशिक पुणे रेल्वे संगमनेरहून गेली पाहिजे. थोरात साहेब मंत्री होते, सर्वे झाला, नाशिक पुणे रेल्वेचा सर्वे झाला. सिन्नर, संगमनेर, नारायणगाव, खेड, मंचर, चाकण करत संगमनेर पुण्याला ती रेल्वे जाणार होती. हाय स्पीडची रेल्वे होती. इथून एक तासामध्ये पुण्याला माणूस पोहोचणार होता, अर्ध्या तासामध्ये तो माणूस नाशिकला पोहोचणार होता. भूसंपादनाची प्रक्रिया झाली, 300 कोटी रुपये मंजूर झाले, 300 कोटी रुपये दिले शेतकऱ्यांना. आजही संगमनेर तालुक्यातल्या अनेक शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर नाशिक पुणे रेल्वेचं इतर हक्कामध्ये नाव आहे. मग नंतर अचानक तो रेल्वे मार्ग शिर्डी मार्गे गेला. शिंदे साहेबांनी काल सांगितलं की त्या कामासाठी आम्ही आदरणीय पंतप्रधान मोदीजी किंवा अमित शहा साहेबांना भेटणार आणि हा संगमनेर मार्गेच झाला पाहिजे आणि विनंती करणार. साहेब, हा प्रश्न मोदी साहेबांना किंवा अमित शहा साहेबांना भेटण्याची आवश्यकता नाही. यासाठी फक्त आमच्या शेजारच्यांना समजून सांगणं गरजेचं आहे का तो संगमनेरहून गेला पाहिजे, कारण तो रस्ता, ती रेल्वे हे त्यांनी पळवलेली आहे आणि त्यांनी ती शिर्डीला नेलेली आहे. मोदी साहेबांनी नाही नेली ती.